आपल्या भेटीला या ठिकाणी येणार आहेत, आपल्याला तशी काही माहिती देण्यात आली आहे?
हो, येणार आहेत, माहिती नाही दिली पण येणार आहेत. त्यांनी येणं सुद्धा आवश्यक होतं. येणार आहेत, परंतु आता मी अधिकृत पत्र बघितलंय आत्ता, ते येणार आहेत. सरकारचं, मुख्यमंत्री साहेबाचं आणि दोनही उपमुख्यमंत्री साहेबांचं शिष्टमंडळ चर्चा करायला येणार आहे. बघूया, चर्चेशिवाय मार्ग खुले नाही होत, त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे. आंदोलन तर सुरूच आहे आणि ते सुरूच राहणार आहे.
उद्यापासून पाचव्या टप्प्याचा तुमचा दौरा देखील सुरू होणार आहे.
कालच झाला सुरू, कालच सुरू झाला दौरा, सुरू राहणार आहे, ते बंद नाही राहणार.
कालच सुरू झालं ना.
आरक्षण मिळेपर्यंत मराठ्यांना महाराष्ट्रातल्या आंदोलन थांबणार नाही.
पाटील, शिष्टमंडळात कोण आहे, काय अगोदर तुमची चर्चा झाली, त्यांनी कशाविषयी तुम्ही सुद्धा सरकारनं क्लिअर करावा अशी तुमची मागणी होती, त्या संदर्भात काही चर्चा होईल का? फोनवर काही काल परवा संपर्क झाला काल या शिष्टमंडळातल्या कोणा प्रतिनिधींशी?
हा काल परवा झाला होता या संदर्भात, आणि आपले एक दोन शब्द राहिले त्या संदर्भात पण स्पष्टतेबाबत सुद्धा स्पष्ट करावं त्यांनी केलेल्या घोषणेबद्दल. तर आज प्रत्यक्ष यायले, तर आता प्रत्यक्ष चर्चा करू.
कोण कोण येणार?
कोण कोण येणार आहेत त्यामध्ये?
गिरीश महाजन साहेब एक यायलेत, उदय सामंत साहेब, आणखीन एक दोघं कोण आहेत, आणखीन नावं डिक्लेअर नाही झालेत, पण एक दोन घंट्यात होणार आहेत.
काय वाटतं तुम्हाला की शिष्टमंडळ जे आहे ते आंतरवालीत तुमच्याशी चर्चा करण्यासाठी येणार आहे? 24 तारखेची डेडलाईन पण संपत आलेली आहे. GR घेऊन येतील असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, ते चर्चेला यायले. जे आर कसं उलटा सुलटा आले, उलटा सुलटा कसा आणते, चर्चा करायला लागेल. काय काय आहे, आमचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, चर्चेशिवाय कसं शक्य आहे. त्यामुळे चर्चेतून मार्ग निघतो, ते चर्चेला यायला लागले. आणि आरक्षण हा आमचा मूळ उद्देश आहे, आंदोलन त्यासाठी उभा आहे, ते आम्ही मिळवणार आहे.
असे कळतं की कच्चा ड्राफ्ट घेऊन ते तुम्हाला चर्चा करणार तुमच्यासोबत.
नाही मग ते मला माहीत नाही, कच्चा ड्रॉप घेऊन येणार असते, येतील ना. चर्चा तर होणं अपेक्षित आहे. मी स्पष्टच सांगितलं, चर्चेतून मार्ग निघते आणि चर्चा करणं आवश्यक असतं, कारण मराठा हा खूप मोठा समुदाय आहे या राज्यातला. प्रश्न अस्तित्वाचा आहे मराठा समाजाच्या लेकरांच्या, त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे. तर मार्ग निघल. कशी चर्चा आहे, काय आहे, घोषणा काय केली, अंमलबजावणी कधी होणार आहे, कशी होणार आहे, त्याचा लाभ कोणाकोणाला होणार आहे, त्या लाभधारक नेमका कोण, हेही स्पष्ट होणं खूप गरजेचं आहे. आणि ते स्पष्ट आज होईल असं वाटतंय. नसतं आंदोलन सुरू आहे, पण 100% सांगतो 24च्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण मिळणार, नाही मिळालं तर आम्ही सज्ज आहे.
काही प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे. जवळपास 3500 प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये वाटले देखील आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
मराठवाडा तर मागं पडलाय ना, सगळ्याच बांधवांचं कल्याण झालंय, व्हायला पण पाहिजे.
हां,
लढाच महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी उभा आहे, पण मराठवाड्यात कसं काय सापडले नाहीत? का अधिकारी जाणून बुजून प्रमाणपत्र शोधायसाठी टाळाटाळ करतात हे आमच्या लक्षात यायला. महाराष्ट्रातला एकही मराठा न राहायला पाहिजे या आंदोलनाचा उद्देश, आरक्षणाचा वाचून वंचित नाही राहायला पाहिजे या आंदोलनाचा हाच उद्देश, आणि तो पूर्ण करण्याशिवाय आंदोलन थांबत नाही.
संभाजीनगरमध्ये काही तरुणांनी प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता, मात्र त्यांचे कुणबी प्रमाणपत्र दाखले देण्याचे रिजेक्ट करण्यात आलेले आहे.
अर्ज केला होता, नोंदी होती.
हां, नोंदी असताना त्यांना रिजेक्ट करण्यात.
अच्छा, बघतो मी ते माहिती घेतो काय कशामुळे रिजेक्ट केले. हेच प्रॉब्लेम व्हायला लागलेत. एकीकडून सांगायचं मराठ्यांना आरक्षण द्यायला होती, एकीकडून सांगायचं नोंदी सापडायला लागलो होतं आणि तुम्ही मग रिजेक्ट करायला लागले तुमच्या म्हणण्यानुसार. आता मला अधिकृत माहिती नाही. मग याच्यासाठीच हे आंदोलन का थांबत नाही, तर काही अधिकारी जाणून बुजून मराठा समाजावर अन्याय करतात, नोंदी असून देत नाहीत, असल्या तर ह्या असे कुटाने करतात. म्हणजे हे जाणून बुजून जातीवाद करतात काही अधिकारी.
म्हणजे किती
त्यांना कामावून कमी करणं सरकारला गरजेचं आहे. नसता सरकारसमोर हे आंदोलन असेच उभा राहणार आहेत. सरकारने त्यांना पाठीशी घातलं नाही पाहिजे. जर त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिला असला, आज त्याच्यानंतर सापडल्यात नोंदी, असे अधिकारी लगेच घरी पाठवले ना तर सरकारची डोकेदुखी कमी होईल. सरकार हातानेच करतंय का मुद्दाम करतंय, मग याचा अर्थ खूप व्हायला लागले. त्यामुळं आज तरी आम्ही सरकारला सांगतो की जे कामचुकारपणानं जाणून बुजून जातीवाद करतायत अधिकारी, यांना कामातून कमी करा तुम्ही, यांना घरी जाऊ द्या. म्हणजे अधिकाऱ्यांकडून जर जातीवाद नाही झाला तर जनतेत शांतता राहत असते, आणि अधिकारीच जर जातीवाद करायला लागला तर अशांतता पसरत असते. जाणून बुजून असूनही नोंदी देत नाहीत. कित्येक तरी तालुक्यात मराठवाड्यातली अशी की तिथं नाही म्हणून सांगितल्यात नोंदी आणि त्यानंतर तिथं सापडल्या. मग त्या अधिकारी सरकारनं काय कशासाठी ठेवलेत, त्यांना कशासाठी सरकार पोषित आहे विनाकारण, जो कामच करत नाही, याला कामावरूनच कमी केला पाहिजे. आणि आजच्या चर्चेतला तो मेन मुद्दा घेतो जरा मी, की हे जाणून बुजून काय केलं, यांना बडतर्फच करून टाकायला, घरीच जाऊ द्या सगळ्यांना.
जरांगे पाटील, काही गुन्हे मागे घेण्यासंदर्भात काही चर्चा झाली का? तसे काही काल गृहमंत्र्यांनी निवेदन देखील केलं अमुक अमुक, पण ते कुठले हे तपशील कळला नाही. मराठा आरक्षण आंदोलनातलीच ती गुन्हे मागे घेतल्याचं त्यांनी सांगितलं, की आकडेवारी देखील त्यांनी सादर केली, म्हणजे कुठले हे आमच्यापर्यंत माहिती नाही, पण तुमच्यापर्यंत काय आहे का या संदर्भात नाही?
नाही, माझ्यापर्यंत सुद्धा नाही, पण आता ते आल्याच्या नंतर आपण विचारू. आणि असे थोडे तितके कशाला घेता उगाच, एकदा बोलल्याप्रमाणे करून टाका. कारण काय असतं, जनता तुमची आहे, तुम्ही जनतेचे आहेत, कशाला अर्धवट हुकं गुंतून ठेवता? घ्या ना, सगळेच जे ठरलंय त्याप्रमाणे करून टाका.
इकडं सरकार गुन्हे मागे घेण्याचं बोलतंय, दुसरीकडे मात्र नांदेडला ट्रॅक्टर मोर्चा काढण्यासाठी निवेदन देणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे.
काय होत नसतं, काय होत नसतं तसं त्यांनी करू नये. घोषणा झाली का मुंबईची? नाही. मग कशा सरकार असं करतं? मग सरकारलाच वाटतं काय मोर्चा घेऊन आम्ही यावं? मग त्यांचीच इच्छा आहे का? कशाला करताय नाटकं? आणि त्यांनी काय होत नाही मराठ्यांना. ठरलं तर मराठे जाणार, ठरलं तर म्हणतो, हे जर तरचा विषय, ठरलं तर मराठे जाणार. मग तिकडे नोटिसा देणार फिटेसदी तिकडे काही कर, कशाला आम्हाला उघड डवचिता घेणं देणं आधीच काय गरज आहे का मग त्यांना नोटिसा द्यायची? जायचं ठरलं नाही, काय विषय नाही, कुठं आणखी 24 डिसेंबर लांब आहे. याचा अर्थ सरकारला आजच काढायचा का आम्ही आरक्षण देणार नाहीत म्हणून? तुम्ही मुंबईला जाऊ नका. म्हणजे सरकारची थवणी देत आहे का लोकांना विनाकारण? सरकारला कळत नाही का हे सुद्धा की आपण कुठलाच विषय ठरलेला नाही.
ते आपल्या भेटीला या ठिकाणी येणार आहेत, आपल्याला तशी काही माहिती देण्यात आली आहे?
हो, येणार आहेत, माहिती नाही दिली पण येणार आहेत. त्यांनी येणं सुद्धा आवश्यक होतं. येणार आहेत, परंतु आता मी अधिकृत पत्र बघितलंय आत्ता, ते येणार आहेत. सरकारचं, मुख्यमंत्री साहेबाचं आणि दोनही उपमुख्यमंत्री साहेबांचं शिष्टमंडळ चर्चा करायला येणार आहे. बघूया, चर्चेशिवाय मार्ग खुले नाही होत, त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे. आंदोलन तर सुरूच आहे आणि ते सुरूच राहणार.
उद्यापासून पाचव्या टप्प्याचा तुमचा दौरा देखील सुरू होणार आहे.
कालच झाला सुरू, कालच सुरू झाला दौरा, सुरू राहणार आहे, ते बंद नाही राहणार.
कालच सुरू झालं ना.
आरक्षण मिळेपर्यंत मराठ्यांना महाराष्ट्रातल्या आंदोलन थांबणार नाही.
पाटील, शिष्टमंडळात कोण आहे, काय अगोदर तुमची चर्चा झाली, त्यांनी कशाविषयी तुम्ही सुद्धा सरकारनं क्लिअर करावा अशी तुमची मागणी होती, त्या संदर्भात काही चर्चा होईल का? फोनवर काही काल परवा संपर्क झाला काल या शिष्टमंडळातल्या कोणा प्रतिनिधींशी?
हा, काल परवा झाला होता या संदर्भात, आणि आपले एक दोन शब्द राहिले त्या संदर्भात पण स्पष्टतेबाबत सुद्धा स्पष्ट करावं त्यांनी केलेल्या घोषणेबद्दल. तर आज प्रत्यक्ष यायले, तर आता प्रत्यक्ष चर्चा करू.
कोण कोण येणार?
कोण कोण येणार आहेत त्यामध्ये?
गिरीश महाजन साहेब एक यायलेत, उदय सामंत साहेब, आणखीन एक दोघं कोणी आणखीन नावं डिक्लेअर नाही झालेत, पण एक दोन घंट्यात होणार आहेत.
काय वाटतं तुम्हाला की शिष्टमंडळ जे आहे ते आंतरवालीत तुमच्याशी चर्चा करण्यासाठी येणार आहे? 24 तारखेची डेडलाईन पण संपत आलेली आहे. GR घेऊन येतील असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, ते चर्चेला यायले. जे आर कसं उलटा सुलटा आले, उलटा सुलटा कसा आणते? चर्चा करायला लागेल. काय काय आहे, आमचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, चर्चेशिवाय कसं शक्य आहे? त्यामुळे चर्चेतून मार्ग निघतो, ते चर्चेला यायला लागले. आणि आरक्षण हा आमचा मूळ उद्देश आहे, आंदोलन त्यासाठी उभा आहे, ते आम्ही मिळवणार आहे.
असे कळतं की कच्चा ड्राफ्ट घेऊन ते तुम्हाला चर्चा करणार तुमच्यासोबत?
नाही, मग ते मला माहीत नाही कच्चा ड्रॉप घेऊन येणार असते, येतील ना. चर्चा तर होणं अपेक्षित आहे. मी स्पष्टच सांगितलं, चर्चेतून मार्ग निघतात आणि चर्चा करणं आवश्यक असतं, कारण मराठा हा खूप मोठा समुदाय आहे या राज्यातला. प्रश्न अस्तित्वाचा आहे मराठा समाजाच्या लेकरांच्या, त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे. तर मार्ग निघल. कशी चर्चा आहे, काय आहे, घोषणा काय केली, अंमलबजावणी कधी होणार आहे, कशी होणार आहे, त्याचा लाभ कोणाकोणाला होणार आहे, त्या लाभधारक नेमका कोण, हेही स्पष्ट होणं खूप गरजेचं आहे आणि ते स्पष्ट आज होईल असं वाटतंय. नसतं आंदोलन सुरू आहे, पण 100% सांगतो 24च्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण मिळणार. नाही मिळालं तर आम्ही सज्ज आहे.
काही प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे.
एक वाक्य,
जवळपास 3500 प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये वाटले देखील आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
मराठवाडा तर मागं पडलाय ना, सगळ्याच बांधवांचं कल्याण झालंय, व्हायला पण पाहिजे.
हां.
लढाच महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी उभा आहे, पण मराठवाड्यात कसं काय सापडे नाहीत? का अधिकारी जाणून बुजून प्रमाणपत्र शोधायसाठी टाळाटाळ करतात हे आमच्या लक्षात यायला. महाराष्ट्रातला एकही मराठा न राहायला पाहिजे या आंदोलनाचा उद्देश, आरक्षणाचा वाचून वंचित नाही राहायला पाहिजे या आंदोलनाचा हाच उद्देश आणि तो पूर्ण करण्याशिवाय आंदोलन थांबत नाही.
संभाजीनगरमध्ये काही तरुणांनी प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता, मात्र त्यांचे कुणबी प्रमाणपत्र दाखले देण्याचे रिजेक्ट करण्यात आलेले.
अर्ज केला होता, नोंदी होती.
हां, नोंदणी असताना त्यांना रिजेक्ट करणार.
अच्छा, बघतो मी ते माहिती घेतो काय कशामुळे रिजेक्ट केले. हेच प्रॉब्लेम व्हायला लागलेत. एकीकडून सांगायचं मराठ्यांना आरक्षण द्यायला होती, एकीकडून सांगायचं नोंदी सापडायला लागलो होतं आणि तुम्ही मग रिजेक्ट करायला लागले तुमच्या म्हणण्यानुसार. आता मला अधिकृत माहिती नाही. मग याच्यासाठीच हे आंदोलन का थांबत नाही, तर काही अधिकारी जाणून बुजून मराठा समाजावर अन्याय करतात, नोंदी असून देत नाहीत, असल्या तर ह्या असे कुटाने करतात. म्हणजे हे जाणून बुजून जातीवाद करतात काही अधिकारी.
म्हणजे
त्यांना कामावून कमी करणं सरकारला गरजेचं आहे. नसता सरकारसमोर हे आंदोलन असेच उभा राहणार आहेत. सरकारने त्यांना पाठीशी घातलं नाही पाहिजे. जर त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिला असला, आज त्याच्यानंतर सापडल्यात नोंदी, असे अधिकारी लगेच घरी पाठवले ना तर सरकारची डोकेदुखी कमी होईल. सरकार हातानेच करतंय का मुद्दाम करतंय, मग याचा अर्थ खूप व्हायला लागले. त्यामुळं आज तरी आम्ही सरकारला सांगतो की जे कामचुकारपणानं जाणून बुजून जातीवाद करतायत अधिकारी, यांना कामातून कमी करा तुम्ही, यांना घरी जाऊ द्या. म्हणजे अधिकाऱ्यांकडून जर जातीवाद नाही झाला तर जनतेत शांतता राहत असते, आणि अधिकारीच जर जातीवाद करायला लागला तर अशांतता पसरत असते. जाणून बुजून असूनही नोंदी देत नाहीत. कित्येक तरी तालुक्यात मराठवाड्यातली अशी की तिथं नाही म्हणून सांगितल्यात नोंदी आणि त्यानंतर तिथं सापडल्या. मग त्या अधिकारी सरकारनं काय कशासाठी ठेवलेत, त्यांना कशासाठी सरकार पोषित आहे विनाकारण, जो कामच करत नाही, याला कामावरूनच कमी केला पाहिजे. आणि आजच्या चर्चेतला तो मेन मुद्दा घेतो जरा मी, की हे जाणून बुजून काय केलं, यांना बडतर्फच करून टाकायला, घरीच जाऊ द्या सगळ्यांना.
जरांगे पाटील, काही गुन्हे मागे घेण्यासंदर्भात काही चर्चा झाली का? तसे काही काल गृहमंत्र्यांनी निवेदन देखील केलं अमुक अमुक, पण ते कुठले हे तपशील कळला नाही. मराठा आरक्षण आंदोलनातलीच ती गुन्हे मागे घेतल्याचं त्यांनी सांगितलं, की आकडेवारी देखील त्यांनी सादर केली. म्हणजे कुठले हे आमच्याकडून माहिती नाही, पण तुमच्यापर्यंत काय आहे का या संदर्भात नाही?
नाही, माझ्यापर्यंत सुद्धा नाही, पण आता ते आल्याच्या नंतर आपण विचारू. आणि असे थोडे तितके कशाला घेता उगाच, एकदा बोलल्याप्रमाणे करून टाका. कारण काय असतं, जनता तुमची आहे, तुम्ही जनतेचे आहेत, कशाला अर्धवट हुकं गुतून ठेवता? घ्या ना, सगळेच जे ठरलंय त्याप्रमाणे करून टाका.
इकडे सरकार गुन्हे मागे घेण्याचं बोलतंय, दुसरीकडे मात्र नांदेडला ट्रॅक्टर मोर्चा काढण्यासाठी निवेदन देणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे.
काय होत नसतं, काय होत नसतं, तसं त्यांनी करू नये. घोषणा झाली का मुंबईची? नाही. मग कशा सरकार असं करतंय? मग सरकारलाच वाटतं काय मोर्चा घेऊन आम्ही यावं, मग त्यांचीच इच्छा आहे का? कशाला करताय नाटकं? आणि त्यांनी काय होत नाही मराठ्यांना. ठरलं तर मराठे जाणार, ठरलं तर म्हणतो, हे जर तरचा विषय, ठरलं तर मराठे जाणार, मग तिकडे नोटिसा देणार, फिटेसा दे तिकडे काही कर, कशाला आम्हाला उघड डवचिता घेणं देणं आधीच, काय गरज आहे का मग त्यांना नोटिसा द्यायची? जायचं ठरलं नाही, काय विषय नाही, कुठं आणखी 24 डिसेंबर लांब आहे. याचा अर्थ सरकारला आजच काढायचा का आम्ही आरक्षण देणार नाहीत म्हणून, तुम्ही मुंबईला जाऊ नका? म्हणजे सरकारची थवणी देत आहे का लोकांना विनाकारण? सरकारला कळत नाही का हे सुद्धा की आपण कुठलाच विषय ठरलेला नाही. सोशल मीडियावर काय चाललं असेल मला माहीत नाही, पण अधिकृत मराठा समाजाकडून
ते आपल्या भेटीला या ठिकाणी येणार आहेत, आपल्याला तशी काही माहिती देण्यात आली आहे का?
हो येणार आहेत, माहिती नाही दिली पण येणार आहेत, त्यांनी येणं सुद्धा आवश्यक होतं, येणार आहेत. परंतु आता मी अधिकृत पत्र बघितलंय आत्ता, ते येणार आहेत. सरकारचं, मुख्यमंत्री साहेबाचं आणि दोनही उपमुख्यमंत्री साहेबांचं शिष्टमंडळ चर्चा करायला येणार आहे. बघूया, चर्चेशिवाय मार्ग खुले नाही होत, त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे. आंदोलन तर सुरूच आहे आणि ते सुरूच राहणार आहे.
उद्यापासून पाचव्या टप्प्याचा तुमचा दौरा देखील सुरू होणार आहे.
कालच झाला सुरू, काल सुरू झाला दावा, सुरू राहणार आहे, ते बंद नाही राहणार.
कोण
आरक्षण मिळेपर्यंत मराठ्यांना महाराष्ट्रातल्या आंदोलन थांबणार नाही.
पाटील, शिष्टमंडळात कोण आहे, काय अगोदर तुमची चर्चा झाली, त्यांनी कशाविषयी तुम्ही सुद्धा सरकारनं क्लिअर करावा अशी तुमची मागणी होती, त्या संदर्भात काही चर्चा होईल का? फोनवर काही काल परवा संपर्क झाला काल या शिष्टमंडळातल्या कोणा प्रतिनिधींशी?
हा काल परवा झाला होता या संदर्भात, आणि आपले एक दोन शब्द राहिले त्या संदर्भात पण स्पष्टतेबाबत सुद्धा स्पष्ट करावं त्यांनी केलेल्या घोषणेबद्दल. तर आज प्रत्यक्ष यायले, आता प्रत्यक्ष चर्चा करू.
कोण कोण येणार?
कोण कोण येणार आहेत त्यामध्ये?
गिरीश महाजन साहेब एक यायलेत, उदय सामंत साहेब, आणखीन एक दोघं कोण आहेत, आणखीन नावं डिक्लेअर नाही झालेत, पण एक दोन घंट्यात होणार आहेत.
काय वाटतं तुम्हाला की शिष्टमंडळ जे आहे ते आंतरवालीत तुमच्याशी चर्चा करण्यासाठी येणार आहे? 24 तारखेची डेडलाईन पण संपत आलेली आहे. GR घेऊन येतील असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, ते चर्चेला यायले. जे आर कसं उलटा सुलटा आले, उलटा सुलटा कसा आणते, चर्चा करायला लागल. काय आपले काय आहे, आमचं काय म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, चर्चेशिवाय कसं शक्य आहे. त्यामुळे चर्चेतून मार्ग निघतो, ते चर्चेला यायला लागले. आणि आरक्षण हा आमचा मूळ उद्देश आहे, आंदोलन त्यासाठी उभा आहे, ते आम्ही मिळवणार आहे.
असे कळतं की कच्चा ड्राफ्ट घेऊन ते तुम्हाला चर्चा करणार तुमच्यासोबत.
नाही मग ते मला माहीत नाही, कच्चा ड्रॉप घेऊन येणार असते येतील ना, चर्चा तर होणं अपेक्षित आहे. मी स्पष्टच सांगितलं, चर्चेतून मार्ग निघते आणि चर्चा करणं आवश्यक असतं, कारण मराठा हा खूप मोठा समुदाय आहे या राज्यातला. प्रश्न अस्तित्वाचा आहे मराठा समाजाच्या लेकरांच्या, त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे. तर मार्ग निघल. कशी चर्चा आहे, काय आहे, घोषणा काय केली, अंमलबजावणी कधी होणार आहे, कशी होणार आहे, त्याचा लाभ कोणाकोणाला होणार आहे, त्या लाभधारक नेमका कोण, हेही स्पष्ट होणं खूप गरजेचं आहे. आणि ते स्पष्ट आज होईल असं वाटतंय. नसतं आंदोलन सुरू आहे, पण 100% सांगतो 24च्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्याला आरक्षण मिळणार, नाही मिळालं तर आम्ही सज्ज आहे.
काही प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे.
एक वाक्य,
जवळपास 3500 प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये वाटले देखील आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
मराठवाडा तर मागं पडलाय ना, सगळ्याच बांधवांचं कल्याण झालंय, व्हायला पण पाहिजे.
हां.
लढाच महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी उभा आहे, पण मराठवाड्यात कसं काय सापडे नाहीत? का अधिकारी जाणून बुजून प्रमाणपत्र शोधायसाठी टाळाटाळ करतात हे आमच्या लक्षात यायला. महाराष्ट्रातला एकही मराठा न राहायला पाहिजे या आंदोलनाचा उद्देश, आरक्षणाचा वाचून वंचित नाही राहायला पाहिजे या आंदोलनाचा हाच उद्देश, आणि तो पूर्ण करण्याशिवाय आंदोलन थांबत नाही.
संभाजीनगरमध्ये काही तरुणांनी प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता, मात्र त्यांचे कुणबी प्रमाणपत्र दाखले देण्याचे रिजेक्ट करण्यात आले.
अर्ज केला होता, नोंदी होती.
नोंदी असताना त्यांना रिजेक्ट करण्यात.
अच्छा, बघतो मी ते माहिती घेतो काय कशामुळे रिजेक्ट केले. हेच प्रॉब्लेम व्हायला लागलेत.
एकीकडून सांगायचं मराठ्यांना आरक्षण द्यायला होती, एकीकडून सांगायचं नोंदी सापडायला लागलो होतं आणि तुम्ही मग रिजेक्ट करायला लागले तुमच्या म्हणण्यानुसार. आता मला अधिकृत माहिती नाही. मग याच्यासाठीच हे आंदोलन का थांबत नाही, तर काही अधिकारी जाणून बुजून मराठा समाजावर अन्याय करतात, नोंदी असून देत नाहीत, असल्या तर ह्या असे कुटाने करतात. म्हणजे हे जाणून बुजून जातीवाद करतात काही अधिकारी. त्यांना कामावून कमी करणं सरकारला गरजेचं आहे. नसता सरकारसमोर हे आंदोलन असेच उभा राहणार आहेत. सरकारने त्यांना पाठीशी घातलं नाही पाहिजे. जर त्यांनी निरंक म्हणून अहवाल दिला असला, आज त्याच्यानंतर सापडल्यात नोंदी, असे अधिकारी लगेच घरी पाठवले ना तर सरकारची डोकेदुखी कमी होईल. सरकार हातानेच करतंय का मुद्दाम करतंय, मग याचा अर्थ खूप व्हायला लागले. त्यामुळं आज तरी आम्ही सरकारला सांगतो की जे कामचुकारपणानं जाणून बुजून जातीवाद करतायत अधिकारी, यांना कामातून कमी करा तुम्ही, यांना घरी जाऊ द्या. म्हणजे अधिकाऱ्यांकडून जर जातीवाद नाही झाला तर जनतेत शांतता राहत असते, आणि अधिकारीच जर जातीवाद करायला लागला तर अशांतता पसरत असते. जाणून बुजून असूनही नोंदी देत नाहीत. कित्येक तरी तालुक्यात मराठवाड्यातली अशी की तिथं नाही म्हणून सांगितल्यात नोंदी आणि त्यानंतर तिथं सापडल्या. मग त्या अधिकारी सरकारनं काय कशासाठी ठेवलेत, त्यांना कशासाठी सरकार पोषित आहे विनाकारण, जो कामच करत नाही, याला कामावरूनच कमी केला पाहिजे. आणि आजच्या चर्चेतला तो मेन मुद्दा घेतो जरा मी, की हे जाणून बुजून काय केलं, यांना बडतर्फच करून टाकायला, घरीच जाऊ द्या सगळ्यांना.
जरांगे पाटील, काही गुन्हे मागे घेण्यासंदर्भात काही चर्चा झाली का? तसे काही काल गृहमंत्र्यांनी निवेदन देखील केलं अमुक अमुक, पण ते कुठले हे तपशील कळला नाही. मराठा आरक्षण आंदोलनातलीच ती गुन्हे मागे घेतल्याचं त्यांनी सांगितलं, की आकडेवारी देखील त्यांनी सादर केली. म्हणजे कुठले हे आमच्यापर्यंत माहिती नाही, पण तुमच्यापर्यंत काय आहे का या संदर्भात माहिती?
नाही, माझ्यापर्यंत सुद्धा नाही, पण आता ते आल्याच्या नंतर आपण विचारू. आणि असे थोडे तितके कशाला घेता उगाच, एकदा बोलल्याप्रमाणे करून टाका. कारण काय असतं, जनता तुमची आहे, तुम्ही जनतेचे आहेत, कशाला अर्धवट हुकं गुंतून ठेवता? घ्या ना, सगळेच जे ठरलंय त्याप्रमाणे करून टाका.
इकडे सरकार गुन्हे मागे घेण्याचं बोलतंय, दुसरीकडे मात्र नांदेडला ट्रॅक्टर मोर्चा काढण्यासाठी निवेदन जाणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे.
काय होत नसतं, काय होत नसतं तसं त्यांनी करू नये. घोषणा झाली का मुंबईची? नाही. मग कशा सरकार असं करतंय? मग सरकारलाच वाटतं काय मोर्चा घेऊन आम्ही यावं, मग त्यांचीच इच्छा आहे का? कशाला करताय नाटकं? आणि त्यांनी काय होत नाही मराठ्यांना. ठरलं तर मराठे जाणार, ठरलं तर म्हणतो, हे जर तरचा विषय, ठरलं तर मराठे जाणार, मग तिकडे नोटिसा देणार फिटेसदी तिकडे काही कर, कशाला आम्हाला उघड डवचिता घेणं देणं आधीच, काय गरज आहे का मग त्यांना नोटिसा द्यायची? जायचं ठरलं नाही, काय विषय नाही, कुठं आणखी 24 डिसेंबर लांब आहे. याचा अर्थ सरकारला आजच काढायचा का आम्ही आरक्षण देणार नाहीत म्हणून, तुम्ही मुंबईला जाऊ नका? म्हणजे सरकारची थवणी देत आहे का लोकांना विनाकारण? सरकारला कळत नाही का हे सुद्धा की आपण कुठलाच विषय ठरलेला नाही. सोशल मीडियावर काय चाललं असेल मला माहीत नाही.